नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. जीवनातले प्रेरणादायी प्रसंग आपल्यापर्यंत पोचवावेत म्हणून आनंदाचे ए टी एम नावाने हे आम्ही एक व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला हा एक प्रसंग सांगतो आहे. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये अमरावती ब्रँच याला मी मॅनेजर म्हणून गेलेलो होतो. त्याशिवाय संपूर्ण जिल्ह्याचाही मी डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर म्हणूनही होतो. व्यवसाय वृद्धी करायची हा आमचा डी एन एच होता बँकेत. सतत काही ना काही बघायचं आणि व्यवसाय वाढवायचा आणि त्याच्या बातम्या कळायच्या त्या वृत्तपत्रात कळायच्या. वृत्तपत्रातली प्रत्येक बातमी म्हणजे त्याच्या मागं पैसा दडलेला असतो हे आमच्या लक्षात यायचं. बातमी आली की अमरावतीमध्ये विद्यापीठ सुरू करायचं आहे. मी म्हटलं विद्यापीठ सुरू होणार म्हणजे पैसाच पैसा येणार, हा आपल्याकडे आला पाहिजे. मग काय बातम्या आल्या की हे विद्यापीठ सुरू करायला अमुक गाव घेतलेलं आहे, त्या गावातल्या जमिनी विद्यापीठ सगळ्या घेणार आहे आणि हे काम केल्याबद्दल त्या शेतकऱ्यांना, त्या गावकऱ्यांना चांगले पैसे मिळणार आहेत. गावकरी नाराज नव्हते कारण त्यांना भरपूर पैसे मिळणार होते. मी आमच्या स्टाफमधले उत्साही दोघा तिघांना घेतलं आणि म्हटलं हे जे पैसे त्यांना मिळणार आहेत नुकसान भरपाईचे, जमीन दिल्याबद्दलचे, ते सगळे आपल्याकडे ठेवी म्हणून आले पाहिजेत आणि प्रत्येकाची रक्कम मोठी आहे, पण ते काय अचानक त्यांना मिळाल्यावर देतील असं नाही, आपल्याला त्याच्यासाठी आधी प्रचार केला पाहिजे. मग आम्ही काय करायचो, सकाळी सातलाच उठून एकाच्या स्कूटरवर मागं बसून तो आणि मी जायचो आणि त्या गावात गेल्यावर यादी मिळवली होती पहिली आम्ही तहसीलदार कार्यालयातनं की कोणाकोणाच्या जमिनी जाणार आहेत आणि किती किती रकमा त्यांना साधारण मिळणार आहेत. मग त्यांना घरी जाऊन म्हणायचं, तुमचं आम्ही अभिनंदन करायला आलो आहे दोन गोष्टीसाठी. एक म्हणजे आपल्या या भागातल्या लोकांना आता शिक्षणासाठी लांब जायला लागणार नाही, पुढचं शिक्षणही इथंच होणार आहे आणि हे करून देणारे कोण, तुम्ही जमीन देणारे. आणि दुसरं गोष्ट, तुम्हाला एकदम मोठी रक्कम मिळणार आहे, ही सुरक्षित राहायला पाहिजे ना, तर राष्ट्रीयकृत बँकेत ठेवलं पाहिजे आणि आमची बँक ऑफ महाराष्ट्र ही राष्ट्रीयकृत बँक आहे. असा आम्ही प्रचार, निवडणुकीचा एखादा प्रचार करतात तसं घरोघरी जाऊन तो करत यायचा.
चहा दिला, चहा घ्यायचा, गप्पा मारायच्या. पुढं आमच्या लक्षात आलं की साडेसात नंतर ही माणसं शेताकडे किंवा दुसरीकडे जायला तयारीत असतात, म्हणून लवकर जायचो आम्ही आणि त्या सगळ्यांना भेटायचो. एका राऊंडमध्ये सगळ्यांना भेटलो. भेटल्यावर लक्षात आलं अजून काही ते पैसे येत नाहीत, नुसत्याच बातम्या येत आहेत. तेही लोक म्हणायचे, अहो केव्हा येणार, केव्हा येणार, काय आहे कळत नाही आहे. तर म्हणलं येणार आहेत ना, येणार आहेत, तुमच्या ज तहसीलदारांनी आम्हाला यादी दिली आहे, त्यामुळे ते येणारच आहे. ते आम्ही एवढं फिरतोय याचा सुगाव लागल्यावर स्टेट बँकेतल्या लोकांनी फिरायला सुरुवात केली आणि ते फिरायला लागले. स्टेट बँकेची ज ताकद मोठी होती, त्यांना एक जीप मिळालेली होती आणि जीपमधनं ते यायचे आणि फिरायचे, त्यामुळे त्यांचा गवगवा जास्त व्हायचा. पण म्हटलं त्यांची जीपपेक्षा आम्ही घरात बसून त्यांच्याशी गप्पा मारतोय, बोलतोय आणि त्यांना दिलासा देतोय, हाच उपयोगी येणार आहे. म्हणून माघार घ्यायची नाही, हताश व्हायचं नाही की स्टेट बँकेचा प्रचार मोठ्या प्रमाणावर आहे, आपल्याला काय जमणार नाही असं नाही. आपण करत राहायचं, करत राहायचं, त्या लोकांशी सतत भेटत राहायचं. वेळ मिळाला की आम्ही भेटायचो, असं चाललं होतं. आणि तेवढ्यात लक्षात आलं आता दिवाळी जवळ आलेली आहे. मी बाजारात गेलो आणि दिवाळीची भेट कार्ड काही विकत आणली. हे साधारण आमचे एकशे दहा लोक होते ज्यांना हे जमिनीचे पैसे मिळणार होते. तेवढी एकशे दहा भेट कार्डं आणली. ती कार्डं निवडताना काय केलं, लक्ष्मीचं चित्र घेतलं आणि ती लक्ष्मी अशी कमळात उभी आहे आणि खाली तिच्या हातातनं नाणी पडतायत असं ते चित्र होतं. ती भेट कार्डं घरोघरी नेली आणि त्यांना वाटली. दिवाळी आली आणि लक्ष्मीचे आलंय यामुळं त्या गावामध्ये अशी चर्चा सुरू झाली की आता पैसे येणार आणि खूणच आली आपल्या घरात. आणि बरेच जणांनी घरातल्या भिंतीवर ते भेट कार्ड खिळ्यानं ठोकून लावलं होतं की घरात लक्ष्मी आली. आणि त्याचा परिणाम इतका झाला की आमचं भेट कार्ड हे याच्यामुळं आम्हाला जास्त ते महत्त्व द्यायला लागले आणि खरोखर दिवाळी झाल्यावर ते पैसे यायला लागले, पैसे यायला लागले. आता विद्यापीठ त्यांना ते पैसे देत आहे आणि त्याचं फिक्स डिपॉझिट आम्ही करतो आहे. त्याच्यासाठी मेळाव्यासारखं हे वाटप करायला त्या तहसीलच्या इथे त्यांनी लोकांना बोलवलं होतं. निवडणुकीत बूथ टाकतात तशी टेबलं टाकली होती स्टेट बँकेने तिकडं आणि आम्ही इकडं. आणि त्याच्यात अहो आमच्याकडं या, आमच्याकडे या, ते तिकडे या म्हणायचे. तर त्यांना म्हणायचं काय म्हणते लक्ष्मी, आम्ही एवढंच म्हणायचो. हां, मग त्यांना कळायचं अरे आपल्या घरात लक्ष्मीचं ह्यांनी भेट कार्ड दिलं होतं या. त्यामुळे आमच्याकडे बरेच जण आले आणि त्यातली आम्हाला खाती मिळाली.
आता मी विचार करतो, मला कोणी सांगितलं होतं हा व्याप, पहाटे उठा आणि सकाळी सातला निघून त्या शेतावर जा, त्यांना मला काही जादा मिळणार होतं? पण माझ्या मनात एकच तंत्र होतं, banking is two in one. One it is employment, I get my salary, पगार मिळतो, हे एक झालं. आता तर काय टिंग करून वाजतो तो सव्वीस तारखेला, पहाटेही वाजतो आणि पगार जमा होतो. काहींच्या घरात तर बायको नवऱ्याला सांगते, अहो पगार वाजला, <laughs> अशी काय. हा वन. जगातले सगळ्यात सुंदर दोन आवाज सांगा मला कोणी सांगितलं तर तो म्हणतो पहिला कुठला, हा टिंगचा पगाराचा, आणि दुसरा लता मंगेशकर. पगार हा पहिला आहे. पण नाही, एवढ्यावर मी थांबलो नाही. टू काय आहे? One it is employment, two it is paid social work. पहाटे उठून हे करून जे आणले पैसे बँकेला मिळवले, याच्यामुळं असं आलं लक्षात की एवढे पैसे द्यायला कुठून देत आहेत, तर हे तहसीलदार देत आहेत, याचं विद्यापीठाचं खातं आहे. आता विद्यापीठाचं खातं हेही स्टेट बँकेत जात होतं. मी त्यांना म्हणलं आम्हाला द्या. ते म्हणले मग आम्हाला तुम्ही काय मदत करणार? म्हटलं तुम्हाला काय पाहिजे? ते म्हणले विद्यापीठामध्ये आम्हाला आता पहिल्यांदा मी एक डी बी एम कोर्स करतो आहे, त्याच्यात मॅनेजमेंट शिकवायला आम्हाला इथं माणूसच मिळत नाही आहे. तर मी म्हटलं मी शिकवतो. पण सकाळी मी आठ ते साडेनऊ दीड तास रोज तिथलं पिरियड घ्यायचो आणि तिथनं मग बँकेत जायचो. असं मी एक वर्ष त्यांना दुसरे प्राध्यापक मिळेपर्यंत डी बी एम शिकवलं. त्या डी बी एमचे सत्तर जणांचे प्रबंध मी तपासून दिले. त्यामुळं काय झालं, मी एम बी ए नसताना एम बी ए एक्सपर्ट झालो ना. मॅनेजमेंटचे सगळे विषय मला यायला लागले, Communication, motivation, decision making, public speaking, काय बोला ते यायला लागलं. संधी या येत राहतात. ते कष्ट आहे म्हणून तुम्ही नाकारलं तर मागं राहता. त्यातनं माझी तयारी झाली. मी पुढं अनेक पाच हजारपर्यंत आत्तापर्यंत व्याख्यानं दिली, याची तयारी माझी तिथनं झाली. मॅनेजमेंट बँकिंगची हे होत गेलं. पहा, म्हणजे बँकेला ह्या ठेवी मिळाल्याच, पण विद्यापीठाच्याही ठेवी मिळायला त्यांना मदत करायला आम्ही प्राध्यापक, माझ्यात काय मी तेवढं शिकवून देतो एवढंच आहे. मग मला वेळ मिळत होता का? मी बँकेचं काम पूर्ण वेळ करत होतो. मला एक फ्रेज चांगली माहिती होती, busy man only can find time. व्यस्त माणूस असतो तो वेळात वेळ काढायला शिकतो. तेच मी तिथं शिकलेलो होतो. आणि अमरावती ब्रांचला ह्या नुकसान भरपाईचे कॉम्पेन्सेशनच्या त्या ठेवी मिळवल्याच, पण विद्यापीठाच्याही ठेवी मिळवल्या. त्याबरोबर मी तिथला एक नामवंत प्राध्यापकही त्याच्यामुळं झालो आणि ते शिकवायला लागलो. अशा गोष्टी करायला मिळाल्या. मग अमरावतीत काय काय कुठं पैसे मिळतील इकडं माझं लक्ष लागायचं. सिनेमाचा व्यवसाय अमरावतीत होता, मला तिथं गेल्यावर कळलं.
सिनेमा म्हणजे काय, एवढंच एक ऑफिस असायचं आणि तिथं ते बसलेले असायचे. ज्यांना सिनेमा काढायचा आहे त्यांना पैसे लागायचे, तर हे त्यांना विचारायचे कथा सांगा. कथा सांगितल्यावर नायिका कोण आहे, गाणी ऐकवा, त्याच्यावर ते पैसे लावायचे. आणि हे पैसे लावल्यावर त्या भागातल्या थिएटरचे हक्क विकत घ्यायचे सगळे आणि त्यातनं पैसे मिळायचे. त्याचे डिमांड ड्राफ्ट द्यायचा आमच्याकडं होतं. हे किती गोष्टी, कापसाचं आहे, संत्र्याचं आहे, या सगळ्या ह्याच्यात तिथं रममाण झालो. वास्तविक माझं मूळ गाव सातारा. मी म्हटलं का कधी अरे कुठं जाऊन मी पडलो आहे, अरे त्या भागातली मजा करायची मजा करायची, ते मी केलं. बदल्यामध्ये आनंद असतो तो अनुभवला आणि बँकेची भरभराट केली. अशा प्रेरणादायी गोष्टी आपल्याला आवडल्या असतील त्या ऐकवा. कोणत्याही क्षेत्रात आपली मुलं मित्र काम करत असतील त्यांना आपण काम करत राहिल्यानं काय होतं हे ऐकायला मिळालं तर ती आणखीन मोठी होतील. घरातल्या लोकांना सांगा, घरातलं डायनिंग टेबल हे हसरं विद्यापीठ करा, प्रेरणादायी गोष्टींचे करा आणि जास्तीत जास्त जणांना हे शेअर करत पुढं न्या. धन्यवाद.